सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
पुण्यात आदिवासी कोळी समाजाचा भव्य हल्लाबोल मोर्चा, जात वैधता प्रक्रियेतील अन्यायाविरोधात राज्यभरातून उसळला संताप. पुणे येथे दिनांक अकरा नोव्हेंबर अनुसूचित जमातीतील कोळी महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार टोकरी कोळी आणि कोळी ढोर समाजाच्या जातवैधता प्रक्रियेत सुरू असलेल्या अन्यायाविरोधात आदिवासी जमाती संघर्ष समितीतर्फे पुण्यात भव्य हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. बंड गार्डन परिसरात सकाळपासूनच आदिवासी बांधवांच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. मोर्चात महिलांचा आणि तरुणांचा विशेष उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. धुळे येथील तरुणी गीतांजली कोळी यांनी "गली गली में शोर है, टीआरटीआय चोर है" या घोषणांसह केलेल्या दमदार भाषणाने उपस्थित मोर्चेकऱ्यांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण झाली. जत, धुळे, सांगली, नांदेड, किनवट, अमरावती, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, परभणी, लातूर, अकोला, धाराशिव, जळगाव, नाशिक आणि पुणे अशा विविध जिल्ह्यातून हजारो आदिवासी कोळी बांधवांनी मोर्चात सहभाग नोंदवला. मोर्चाची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. मोर्चात टीआरटीआय आणि अधिवासी संशोधन संस्थेच्या कामकाजाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. समाजाच्या जातवैधता प्रकरणांमध्ये अडथळे निर्माण करून अन्याय केला जात असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. समितीचे आरोप. जातवैधतेतील गंभीर त्रुटी. आदिवासी जमाती संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जातवैधता प्रक्रियेतील त्रुटींवर प्रकाश टाकत अनेक गंभीर आरोप केले. त्यामध्ये पात्र आदिवासी व्यक्तींना जातवैधता प्रमाणपत्र मिळण्यात अडथळे, मोठ्या प्रमाणात प्रकरणे अवैध ठरवली जाण्याची प्रवृत्ती, संशोधन संस्थेकडून जमातींच्या नोंदी रद्द करण्यासंबंधीचे अयोग्य प्रस्ताव, चुकीचे आणि अपूर्ण अहवाल यांचा समावेश. या परिषदेत दत्ता सुरवसे, प्रा बाळासाहेब बळवंतराव, दत्ता पाकिरे, डीएम कोळी, तात्या वांभिरे, प्रतापराव आमले, गोकुळ कोळी, हनुमंत कोळी, माधुरी जुमलेवार, माधव बुधवारे, प्रल्हाद उडदवार, दशरथ लोणकर, दिलीप कोळी, साहेबराव कोळी, शोभा कोळी, सरिता शिरढोणे, सूर्यकांत सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. नेत्यांनी चेतावणी दिली की जात वैधता प्रक्रियेत सुधारणा न झाल्यास आगामी विधानसभा अधिवेशनात आमरण उपोषण छेडले जाईल. मोर्चातील प्रमुख मागण्या: अनुसूचित जमातींच्या जातवैधता प्रक्रियेतील अडथळे दूर करावेत, चुकीची रद्द केलेली प्रकरणे पुनर्परीक्षणात न्यायपद्धतीने हाताळावीत, संशोधन संस्थेच्या अहवालांमधील त्रुटी तात्काळ दुरुस्त कराव्यात, आदिवासी समाजाच्या हक्कांवर अन्याय सहन केला जाणार नाही. मोर्चादरम्यान जय वाल्मिकी, जय राघोजी, जय झलकारी, जय आदिवासी अशा घोषणांनी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
अधिकाऱ्यांनी देखील शूटिंग घ्या की तुम्हाला मी एकच सांगते, हे लोक आज टोप्या घालून इथं शांततेच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गाने तुमच्या इथं त्यांचे जे अधिकार आहेत, जे हक्क आहेत, ते मागण्यासाठी इथं आलेले आहेत. परंतु आम्हाला चाळीस वर्षापासून अन्याय सहन करत असताना आम्हाला मजबूर करू नका की आमच्या ह्या झेंडे धरलेल्या काठ्या त्या लाठ्या होऊन तुमचे डोकं फोडायला आम्ही कमी करणार नाही, त्याची आम्हाला वेळ येऊ देऊ नका. आम्ही आदिवासी आहोत आणि आदिवासी महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी समस्त अन्यायग्रस्त जमाती. आम्ही जेव्हा आमच्या आदिवासी बाण्यावर उतरलो ना तर तुम्हाला या भ्रष्ट अधिकाऱ्यांना टीआरटीच्या त्याचप्रमाणे भ्रष्ट आदिवासी चांडा चौकडी पंचवीस आमदार, चार खासदार, आदिवासी मंत्री आणि या भ्रष्ट टीआरटीच्या अधिकारी तसेच पडताळणी अधिकारी आणि भ्रष्ट प्रांत अधिकारी तुम्हाला पळता भुई थोडी होईल. या आदिवासी कोळ्यांचं रक्त आहे आमच्या अंगात सळसळणार. जे राघोजी भांगरे क्रांतीवीर दरेखोऱ्यात हिंडले त्यांच्या आदिवासी जमातीवर तसेच समा गोरगरीब समाजावर अन्याय दूर करण्यासाठी त्या राघोजी भांगरेंची कुऱ्हाड, वाल्या कोळीची कुऱ्हाड हातात धरा धरून आम्हाला दरोडेखोर व्हायला, नक्षलवादी व्हायला मजबूर करू नका. आम्ही मागतोय काय तुमच्याकडे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाने शिक्षणासाठी आम्हाला प्रौढांना प्रमाणपत्र पाहिजे, वैधता प्रमाणपत्र पाहिजे, त्याच्यासाठी आमचा हक्क.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.